हरिश्चंद्र पवार हा धडपडा व्यक्तिमत्व आहे सावंतवाडी तालुक्यातील म्हणजे जी सगळीच मंडळी ही धडपडी व्यक्तिमत्व आहे आणि आहे माझं बालपण संपूर्ण बालपण म्हणजे अठरावी बारावीपर्यंत माझं सावंतवाडीत कलंबिस हायस्कूलचा मी विद्यार्थी मला या ठिकाणी दुसरा एक विद्यार्थी कलंबिस हायस्कूलचा अनुपस्थित आहे तो दिसत नाही पण ही माणसं सह्याद्रीच्या कुशीतून आणलेली माणसं आहेत आणि अशी माणसं हरिश्चंद्रांसारखी किंवा आमच्यासारखी ही टोपदार असतात जी थेट टू फॉरवर्ड असतात म्हणजे कधीतरी त्यांचं बोलणं किंवा त्यांचं लिखाण हे टोचतं ह्याला कारण असं आहे की आपण दरी खोऱ्यातून आणलेलो असं माझं एक अनालिसिस आहे आमचे जे राहुलसाहेब आमचे आहेत तर ही सगळी माणसं आहेत ही अशा पद्धतीने बातमीदारी करत असताना आम्ही अन्नांना बागून बातमीदारी केलेली आहे किंवा नाईक साहेबांना पाहून आम्ही बातमीदारी केलेली आहे मटकर साहेबांना पाहून आम्ही बातमीदारी केलेली आहे तर बातमीदारी करताना प्रत्येकाचा एक एम असतो की समाजाला वस्तुस्थिती समाजापर्यंत न्यावी आणि ती देत असताना कोणाला दुखेल याची काळजी किंवा त्याची तमा सावंतवाडीतील पत्रकार बाळगत नाही हा यामागचा याचं कारणच हे आहे की, की ही सगळी मंडळी अशा दरात येतात आणि दरात पुरातून येणाऱ्या माणसाला परिणामाची परिस्थिती परिस्थिती परिणामाची भीती नसते काय होईल माझं काय होईल तो माझं काय करेल असं उर्मटपणा वाटेल पण तो उर्मटपणा नाही तर त्यांच्या जगण्याचा तो एक भाग आहे आणि सावंतवाडी तालुक्यातील जो पत्रकार जो लिहितो त्याचा तो जगण्याचा भाग आहे तो आहे तसा आहे त्याचा चेहरा आणि मुखवटा वेगळा नाही विशेष म्हणजे जसं आहे तसाच तो, तसा तो लिहिणार जसा आहे तसाच तो बोलणार तो तोंडावर गोड बोलेल आणि मागे जाऊन परत काय करेल असं नाही तू जर चुकलं तर चुकलं तेच मी उद्या लिहिल तेच ते उद्या दिसेल आणि हेच खरं म्हणजे आरसा तो, तो हो जाता, समा जाता, समा ज बाळशास्त्री जांभेकर यांनी आधी पहिले पत्रकार जे बाळशास्त्री जांभेकर आहेत त्यांनी दर्पण वृत्तपत्र काढलं आणि दर्पण वृत्तपत्राचंच नाव आहे की समोरच्याच समाजाचं समाजाला आरसा म्हणून त्याचा दाखवावं त्याचा आरसा म्हणून काम करण्याचं काम आरसा म्हणून आम्ही जे काम करतोय ते सावंतवाडी तालुका पत्रकार संघ करतोय असं मला वाटतं आणि ते उत्कृष्ट काम चाललेलं आहे बघा तुम्ही सावंतवाडी कणकवली दोन ठिकाणी आमचे पालकमंत्री साहेब नेहमीच सांगतात की दोन ठिकाणी पत्रकार परिषद घेतल्या तर ते गाजतात हे गाजण्यामागचं वैशिष्ट्य असं आहे की ते गाजतात का तर ज्यावेळी तुम्ही जागरूकता असता जागरूक असतात त्यावेळी तुम्ही उलट प्रश्न करता प्रश्न करताना आपण तमा बाळगत नाही की मला तो काय म्हणेल किंवा समोर काय वाटेल मी असा प्रश्न केला तर काय वाटेल याची तमा नाही मी करणार म्हणजे का ही जी निर्बीडता आहे ती पत्रकार सावंतोडीत आहे आणि ती तशीच जपाल आपण सगळेच माझे सहकारी आहात आणि आपण ती जपाल याचा मला विश्वास आहे आज हरिश्चंद्र चव्हाण यांनी आज जो कार्यक्रम घेतला म्हणजे सर्वच त्यांचे सहकारी आणि सावंतवाडी तालुका समितीने जो कार्यक्रम घेतला यात एक वैशिष्ट्य असं आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातील सगळी लोक आहेत म्हणजे पत्रकारितले शैक्षणिक क्षेत्रातले आहेत वैद्यकीय क्षेत्रातले आहेत राजकारणातले आहेत वकील म्हणजे आम्ही जर चौथा स्तंभ आहोत तर चौथ्या स्तंभाने समाजातील प्रत्येक स्तंभाला न्याय द्यायचा त्याला त्या या व्यासपीठावर आणून त्याला पुष्पगुच्छ द्यायचं अशा पद्धतीचं उत्कृष्ट काम या ठिकाणी समितीने केलेलं आहे त्यांचेही मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी अभिनंदन करेन किंवा अशा पद्धतीचं काम जे आदर्शवत आहे ते तुम्ही हरिश्चंद्र यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे चालू ठेवा कदाचित त्यांची कार्यकारिणीची कालावधी तो संपत आता उद्या परवा मी पुन्हा निरीक्षक म्हणून आहे पण त्याही मी त्यावेळी मी विनंती करू शकणार नाही पण आताही करू शकतो या व्यासपीठावरून की त्यावेळेच्या निरीक्षक पदाच्या माझ्या त्यावेळेला मला बिनविरोध पुन्हा यांना संधी दिला तर बरंच वाटेल आणि तसाही विचार आपण या सावंतवाडी समितीने आणि सर्व पत्रकारांनी विचार करावा अशी मी विनंती करून या ठिकाणी मी माझं लाभलेलं भाषण हिंद जय